श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात सुख समृद्धी टिकवून ठेवायची असेल तर आठ नियम पाळा. घराच्या सुख, शांती आणि समृद्धी खूप महत्त्वाची आहे. आपल्या दैनिक जीवनात काही महत्त्वाच्या गोष्टी नियमितपणे काळजी घेतल्यास जीवनातील अनेक समस्या, मग ती समस्या आर्थिक संबंधित असो किंवा आरोग्याशी, आपोआप नाहीशी होतात. या गोष्टीची काळजी घेतल्यास घराभोवती सकारात्मक ऊर्जांचा संचार होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या नियमाचे पालन केल्याने तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता आणि घरात नेहमी सुख समृद्धी राहते. चला जाणून घेऊया या नियमाबद्दल. नंबर एक, मंत्र जाप करणे. सकाळी उठल्याबरोबर एकदा हा मंत्र जपणे म्हणजे स्वतःसाठी आनंदाची प्रार्थना करणे. शास्त्रांमध्ये कोणतंही काम करण्यापूर्वी हा मंत्र जपावा असं म्हटलं आहे. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर हा मंत्र जपा आणि दिवसभराच्या चिंतांपासून मुक्त व्हा. हा मंत्र जपताना तळहाताशिवाय दुसरीकडे पाहू नका. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु ब्रह्माय, प्रभाते करदर्शनी. हा मंत्र नेहमी नित्यनियमाने सकाळी उठल्याबरोबर जपल्याने दिवसाची सुरुवात खूप सुंदर आणि मंगलमय होते. नंबर दोन, संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिडकणे. दररोज सकाळी पूजा करण्यापूर्वी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार गंगेचे पाणी मोक्ष प्रदान करते आणि त्यात अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आढळतात. तसेच ते शिंपडल्याने संपूर्ण घरात सकारात्मक वातावरण राहते. अशा वातावरणात पूजा केल्याने देवाची कृपा होऊन मन शांत राहते. नंबर तीन, गाईला पहिली आणि कुत्र्याला शेवटची पोळी खायला द्या. नेहमी लक्षात ठेवा की पोळ्या बनवताना पहिली गाईसाठी आणि शेवटची कुत्र्यासाठी काढून ठेवा. असं केल्याने शत्रूंपासून मुक्ती मिळते आणि धनाशी संबंधित त्रास दूर होतात. गाईला पोळी खाऊ घालण्याने पितृदोष दूर होतो आणि आपल्या कुटुंबावर नेहमी आशीर्वाद असतो असे म्हणतात. दुसरीकडे कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने शत्रू दूर राहतात आणि जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात. नंबर चार, या गोष्टी घरात अजिबात ठेवू नका. सुकी फुले कधीही घरात ठेवू नये. तसेच पूजेच्या वेळी कधीही शिळी फुले अर्पण करू नये. जुने फुले काढून नवीन व ताज्या फुलांनी पूजा करावी. वाळलेल्या फुलांमुळे घरात नेहमी नकारात्मकता येते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होण्याची शक्यता असते. सुकलेली फुले नेहमी पाण्यात टाकावी आणि नवीन फुले देवाला अर्पित करावी. नंबर पाच, घराच्या उत्तर दिशेला अन्न शिजवणे.
आजारांपासून दूर राहण्यासाठी नेहमी उत्तर दिशेला तोंड करून अन्न शिजवणे आणि खाणे चांगले मानले जाते. दिशेला अन्न बनवल्याने आणि जेवल्याने धन, शिक्षा आणि मानसिक तणाव दूर होतो. विद्यार्थी आणि करिअर करणाऱ्या व्यक्ती या दिशेने आहार घेतला पाहिजे हे देखील लक्षात ठेवा. आणि अन्न अंथरुणावर किंवा खोलीत कधीही खाऊ नये. असे केल्याने जीवनात अनेक समस्या येतात. नंबर सहा, घरात या दिशेने झोपणे खूप शुभ असते. सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. नेहमी लक्षात ठेवा की ऊर्जेचा विरुद्ध प्रवाह कधीही झोपू नये. म्हणजे पूर्वेकडे पाय करून झोपू नये. नेहमी दक्षिणेकडे डोके करून झोपणे चांगले मानले जाते. अशा स्थितीत तुमचे पाय उत्तरेकडे असतील. शास्त्रामध्ये तसेच इतर अनेक चरित्रांमध्ये या दिशेला झोपल्याने निर्देश दिलेले आहे. असे केल्याने जीवनात नेहमी शांतता आणि समृद्धी राहते. नंबर सात, घरात सुगंधित वातावरण ठेवा. तुमच्या घरात सुगंधाचा प्रवाह ठेवा. तुम्ही परफ्यूम वगैरे वापरू शकतात. लिक्विड फ्लेवरिंग बाजारातून उपलब्ध आहेत. रूम फ्रेशनर वगैरे घरातील वातावरण ताजे ठेवतात. सुगंधित हवेमुळे तुमच्या मेंदूतील आनंदी हार्मोन्स बाहेर पडतात. जेव्हा तुम्ही घरी येतात तेव्हा तुम्हाला ताजेतवाने वाटते. नंबर आठ, गरजूंना अन्नदान करा. प्रत्येकजण घरात जेवण बनवतो. रोज बनवलेल्या अन्नातून थोडं अन्न अशा व्यक्तीसाठी काढा ज्याला तुम्ही रोज उपाशी बघतात आणि ज्याला तुम्हाला मदत करायची आहे पण तुम्ही करू शकत नाही. तुम्ही त्याला रोज जेवण देऊन मदत करू शकतात. असं केल्याने तुमच्या मनात जो आनंद मिळतो तो इतर कोणत्याही आनंदापेक्षा मोठा असेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.